आपण पाहत आहात महाराष्ट्र Toडे न्यूज चॅनल. सोलापूर महानगरपालिकेच्या नगरसेवक निवडणुकीसाठी उद्या मतदान होत असून शहरातील राजकीय वातावरण कमालीचे तापले आहे. या निवडणुकीत 26 प्रभागांमधून एकूण 102 नगरसेवक निवडले जाणार आहेत. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, MIM, Vanchit Bahujan Aghadi तसेच अपक्ष उमेदवार जोरदार प्रचारात व्यस्त आहेत. भाजपने सर्वाधिक प्रभागांमध्ये उमेदवार उभे करत सत्ता कायम राखण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने काही ठराविक प्रभागांमध्ये ताकदवान उमेदवार देत भाजपसमोर मोठे आव्हान उभे केले आहे. मुस्लिम बहुल प्रभागांमध्ये MIMची ताकद वाढताना दिसत असून काही प्रभागांचा निकाल MIMकडे झुकण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्याचप्रमाणे अनेक प्रभागांमध्ये अपक्ष उमेदवारांनीही मोठ्या पक्षांची गणितं बिघडवली आहेत. राजकीय जाणकारांच्या मते भाजप आघाडीवर असली तरी काँग्रेस, राष्ट्रवादी काही प्रभागांमध्ये सरप्राईज देऊ शकतात. MIM आणि अपक्ष उमेदवार निकालावर निर्णायक भूमिका बजावू शकतात. उद्या मतदारांचा कौल सोलापूर महानगरपालिकेच्या सत्तेचा फैसला करणार आहे. पाहत रहा Maharashtra Toडे News, तुमच्या प्रत्येक क्षणासोबत. आपण पाहत आहात महाराष्ट्र Toडे न्यूज चॅनल.